ओम साईराम. नमस्कार मंडळी, अपेक्षाच फूडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत टमाट्याची डाळ. दोन वाटी तुरीची डाळ घेऊया, त्यात थोडीशी मुगाची डाळ मिक्स करूया आणि त्याला स्वच्छ धुवून घेऊया. त्यात आपण टाकूया हळद, मसाला टाकून घेऊया. त्यानंतर त्याच्यात टाकूया सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टमाटे, थोडं जास्त प्रमाणात बारीक चिरून टाकून घेऊया. त्यात पाणी ओतून घेऊया. पाणी ओतून घेतल्यानंतर त्यात आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल टाकून घेऊया. त्याला झाकण लावून घेऊया. झाकण लावून तीन सिटे काढून घेऊया. ओके. त्याच्यानंतर डाळीला बारीक बारीक करून घेऊया, बारीक असं. त्यात फोडणीसाठी आपण एका टोपात तेल घेऊया, मोहरी टाकूया, जिरं टाकूया, त्याच्यानंतर त्यात कढीपत्ता टाकूया आणि थोडीशी लसूण टाकूया आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया. आपली फोडणी रेडी आहे, डाळीत टाकून घेऊया. त्यात आता आपण मीठ टाकून घेऊया. आपली तिखट अशी झणझणीत टमाट्याची डाळ रेडी आहे. सगळ्यांनी ही डाळ घरी करून पहा आणि कशी झाली आहे ही नक्की कमेंट करून सांगा. आपला लास्ट व्हिडिओ पाहिला आहात का तुम्ही? नसेल पाहिला तर आपल्या चॅनलला जाऊन नक्की पहा आणि कमेंट करून सांगा कसे झाले ते.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला खूप सपोर्ट करा. Thank you.